दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जगन्नाथ के भात जगत पसारे हात. भगवान श्री जगन्नाथजींच्या असीम कृपेने व सर्वांच्या सहकार्याने गतवर्षी 7 जुलै रोजी रविवारच्या दिवशी पार पडलेल्या रथयात्रेची आनंदानुभूती आपण सर्वांना लाभली. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदची अंग आनंदाचे, या स्वर्गीय भक्तिरसाचा लाभ याही वर्षी सर्वांना अनुभवता यावा यासाठी डॉक्टर महंत श्री भक्तिचरणदासजी महाराज एवं श्री जगन्नाथपुरी रथयात्रा उत्सव समिती, पंचवटी, नाशिक यांच्या वतीने याही वर्षी 27 जून रोजी शुक्रवारच्या दिवशी भगवान श्री जगन्नाथ रथयात्रेचे भव्य असे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे स्वरूप पुढील प्रमाणे असेल. 26 जून रोजी आठवण लॉन्स, तपोवन, पंचवटी, नाशिक, सकाळी 10 ते 12 श्री रथपूजन आणि प्राणप्रतिष्ठा होईल. तर 27 जून शुक्रवार रोजी सकाळी 6:30 वाजता भगवान श्रींचा अभिषेक, पूजन, तुलसी अर्चन आणि खिचडी प्रसाद होईल. तर सकाळी 7 वाजता आठवण लॉन्स येथून सजवलेल्या खाली रथाचे श्री पंचमुखी हनुमान मंदिर येथे शुभ आगमन होईल. सकाळी 9 वाजता भगवान श्री जगन्नाथजी, श्री सुभद्राजी व श्री बलभद्रजी रथात विराजमान होणार. त्यानंतर पूजा अर्चा आणि मान्यवरांच्या हस्ते यथारूढ देवतांचे पूजन व आरती करण्यात येईल. तर सकाळी 10 वाजता सर्व साधू संत महंत, शासकीय व प्रशासकीय अधिकारी, खासदार, आमदार, नगरसेवक, समाजसेवक तसेच सर्व भगवत भक्तांच्या उपस्थित रथाचे प्रस्थान होईल. या संपूर्ण कार्यक्रमाची माहिती महंत भक्तिचरणदास महाराज यांनी दिली आहे.
नीलांचल निवासाय नित्याय परमात्मने बलभद्र सुभद्राभ्यां जगन्नाथाय ते नमः. नासिक पुण्यनगरी धर्मनगरी में जगन्नाथ भगवान की रथ यात्रा ये तीसरा वर्ष पंचमुखी हनुमान मंदिर की ओर से आणि नासिक की ओर से आणि सभी ट्रस्टी की ओर से ये जगन्नाथ भगवान की रथ यात्रा तीसरे साल शुरू होने जा रहा है. तो ये परंपरागत जगन्नाथ भगवान जैसे जगन्नाथपुरी में होता है, उसी परंपरा को ध्यान रखते हुए ये रथ यात्रा नासिक सब गणमान्य, सब प्रशासन के अधिकारी, सबके सहयोग से ये रथ यात्रा शुरू हो रहा है. और रथ यात्रा में नासिक के सभी साधु संत और सब प्रशासनिक अधिकारी इसमें सहभाग लेंगे. इसकी उद्देश्य यही है, नासिक में जो प्रभु राम जी की जैसे पुण्यभूमि में आणि जगन्नाथ भगवान की रथ यात्रा निकलना उद्देश्य यही है जे लोगों के अंदर श्रद्धा, भावना, भक्ति और सनातन धर्म की प्रचार प्रसार हो, ये उद्देश्य में कर रहे हैं। मैं आपके माध्यम से सबको आह्वान करता हूँ, जो जगन्नाथ भगवान की जो जगन्नाथ भगवान यहाँ से निकलेंगे रथ पर, आप लोग जरूर अपने आगे दर्शन करिए। ये जो मार्ग है पंचमुखी हनुमान मंदिर से गणेशवाड़ी, मेन रोड और आरके, फिर पंचवटी कारंजा, कालाराम मंदिर, यही मार्ग रहेगा। जिनको दर्शन करना है जरूर आके दर्शन करिए। इसमें संपूर्ण प्रशासन के अधिकारी और पुलिस प्रशासन इसमें सहयोग के द्वारा ये रथ यात्रा निकल रहा है। और उद्देश्य है ये पर्यावरण की कैसे रक्षा हो और सामाजिक धार्मिक दिखावा, ये सब प्रकार के प्रकार ये कार्यक्रम रखा गया है। इसमें आप लोग जरूर आके भगवान जगन्नाथ जी को रथ पर दर्शन करिए और अपना अपना जरूर पुण्य लाभ करिए। जय जगन्नाथ, जय श्री राम।
या रथयात्रेचे स्वरूप पुढील प्रमाणे असणार आहे. रथाच्या पुढे हनुमान धर्मध्वज याचे निशाण असेल, तर श्री जगन्नाथपुरीचे पारंपरिक वाद्य घडियाल, घंटा व मृदंग असेल. तिसऱ्या स्थानी श्री कैलास मठाच्या बंटूद्वारे विद्यार्थ्यांद्वारे वेदघोष होतील. चौथ्या स्थानावर नामसंकीर्तन श्री गोपीनाथ गौडीय संप्रदाय असतील. पाचव्या स्थानावर नामसंकीर्तन श्री इस्कॉन संस्था नाशिक, तर सहाव्या स्थानावर 100 शंख वादकांद्वारे शंखनाद करण्यात येईल. सातव्या स्थानावर डमरू वाद्य असेल, तर आठव्या स्थानावर मर्दानी खेळ श्री आनंद ठाकूर हे असतील. यांच्यानंतर बँड बाजा, ढोल पथक, विविध देवदेवतांचे प्राकृतिक दर्शन अनुक्रमे आपल्याला पाहायला मिळणार आहे. या रथाच्या मागे साधू संत, महंत तसेच महानगरपालिकेद्वारे 500 वृक्षारोपांची वाटप व्यवस्था करण्यात आली आहे. या रथयात्रेची खास वैशिष्ट्य म्हणजे स्त्री पुरुष समानता. एका बाजूस पुरुष वर्ग तर दुसऱ्या बाजूला महिला रथ ओढतील. पर्यावरण संरक्षण व स्वच्छता अभियानही असेल. तर तिसऱ्या नंबरला सर्वांसाठी मुक्त प्रवेश आणि नाशिक शहरात ठिकठिकाणी स्वागत मंडळे असतील. श्री भगवंताची आरती व सर्व भक्तांसाठी महाप्रसादाने रथयात्रेची समाप्ती होणार आहे. 27 जून ते 7 जुलैपर्यंत दररोज सायंकाळी 7 ते 9 या वेळेत सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले आहे. Daksh news bureau, Nashik.